श्री गुरुदेव दत्त. या व्हिडिओमध्ये आपण तीन मार्च ते नऊ मार्च या आठवड्याचे साप्ताहिक राशी भविष्य पाहणार आहोत. या आठवड्यात विनायक चतुर्थी व दुर्गाष्टमी येत आहेत. याचा प्रत्येक राशीवर कोणता परिणाम होईल हे आपण पाहणार आहोत. यासोबत राशीनुसार शुभ मंत्र आणि शुभ रंग मी तुम्हाला सांगणार आहे, ज्यामुळे कमकुवत ग्रहांना बळ मिळेल आणि तुम्हाला या आठवड्यात येणाऱ्या समस्यातून काही ना काही मार्ग निघत राहील. या व्हिडिओमध्ये आपण तुमची नोकरी, करिअर, व्यवसाय, आरोग्य, कुटुंब, शिक्षण, नातेवाईक, प्रेमजीवन या संबंधीही जाणून घेणार आहोत माझ्यासोबत. नमस्कार, मी ज्योतिष अभ्यासक समीक्षा दळवी. तीन मार्च ते नऊ मार्च या आठवड्याचे साप्ताहिक राशी भविष्य पाहण्याआधी तुम्ही जर आमच्या चॅनलवर नवीन असाल तर आमचा Shree Datta FalJyotish या चॅनलला सबस्क्राईब करा. मेष राशी. या आठवड्यात मेष राशीने करडा व पिवळ्या रंगाच्या कपड्यांचा वापर करावा. तसेच ओम सुमुखाय नमः या मंत्राचा जप नियमित करावा. मेष राशीच्या व्यक्तींना त्यांच्या कष्टाचे चांगले फळ मिळेल. कामामध्ये येणाऱ्या अडचणी कमी होतील. तुम्हाला तुमचे मित्र आणि नातेवाईकांचे चांगले सहकार्य मिळेल. करिअर आणि व्यवसायाच्या दृष्टिकोनातूनही हा आठवडा फलदायी ठरणार आहे. नोकरदार लोकांना वरिष्ठ अधिकाऱ्यांचे चांगले सहकार्य मिळेल. तुमचे प्रमोशन होण्याची ही शक्यता दिसत आहे. बेरोजगार व्यक्तींना अपेक्षित रोजगार मिळू शकतो. व्यवसायामध्ये अपेक्षेपेक्षा अधिक फायदा होईल. व्यवसायामध्ये नवीन बदल करणे तुमच्यासाठी फायदेशीर ठरेल. नातेसंबंधाच्या दृष्टिकोनातून या आठवड्यात चढ उतार पाहायला मिळतील. लोकांशी बोलताना जरा सावधगिरीनेच बोला, अन्यथा लोक तुमच्या बोलण्याचा चुकीचा अर्थ लावतील आणि तुमच्यामध्ये गैरसमज निर्माण होतील. जोडीदाराला अजिबात दुखावू नका, अन्यथा नात्यात दुरावा येऊ शकतो. आठवड्यामध्ये तुम्हाला सर्दी, ताप, खोकल्याचा त्रास जाणवेल. वेळीच डॉक्टरांचा सल्ला घ्या. विद्यार्थ्यांनी अनावश्यक गोष्टींमध्ये वेळ वाया न घालवता अभ्यासाकडे जास्त लक्ष द्यावे, म्हणजे मनासारखे यश मिळवता येईल. वृषभ राशी. या आठवड्यात वृषभ राशीने निळा व पिवळ्या रंगाच्या कपड्यांचा वापर करावा. तसेच ओम गजमुखाय नमः या मंत्राचा जप नियमित करावा. वृषभ राशीच्या व्यक्तींसाठी हा आठवडा संमिश्र स्वरूपाचा जाणार आहे.
या आठवड्यामध्ये नोकरी व्यवसायाच्या बाबतीत व्यवस्थित नियोजन करून काम केल्यास अपेक्षित फायदा होऊ शकतो. नोकरदार लोकांनी आपले काम इतर व्यक्तींवर सोपवू नये, अन्यथा तुमचे नुकसान होऊ शकते. या आठवड्यामध्ये सुरुवातीपासूनच पैशांचे योग्य नियोजन करा, म्हणजे आर्थिक अडचणी जाणवणार नाहीत. तुमच्या खर्चाचे प्रमाण अधिक असेल, त्यामुळे तुमचे तयार बजेट बिघडू शकते. कुटुंबातील वरिष्ठ व्यक्तींच्या आरोग्याची तुम्हाला काळजी घ्यावी लागेल. व्यवसायामध्ये अपेक्षेपेक्षा कमीच फायदा होईल. या आठवड्यामध्ये कोणत्याही प्रकारची मोठी रिस्क अजिबात घेऊ नका. नातेसंबंध टिकवून ठेवण्यासाठी समोरच्या व्यक्तीच्या भावनांचा आदर करा. नातेवाईकांशी काही मुद्द्यांवरून मतभेद होण्याची शक्यता दिसत आहे. प्रेम संबंधामध्ये अत्यंत काळजीपूर्वक पुढे जा, अन्यथा विनाकारण नको त्या अडचणींचा सामना तुम्हाला करावा लागेल. वैवाहिक जीवनात थोडेफार मतभेद असेल तरी जोडीदाराची तुम्हाला चांगली साथ मिळेल. विद्यार्थ्यांनी गटचर्चा करून अभ्यास केल्यास अपेक्षित यश मिळेल. या आठवड्यामध्ये आरोग्याच्या किरकोळ तक्रारी जाणवतील. वेळीच डॉक्टरांचा सल्ला घ्या. मिथुन राशी. या आठवड्यात मिथुन राशीने लाल व जांभळ्या रंगाच्या कपड्यांचा वापर करावा. तसेच ओम मोरेश्वराय नमः या मंत्राचा जप नियमित करावा. मिथुन राशीच्या व्यक्तींनी या आठवड्यामध्ये कोणाशीही व्यवहार करताना अत्यंत सावधगिरीने करावा. शांत राहून आपले काम पूर्ण करण्याचा प्रयत्न करावा, तरच अपेक्षित फायदा होऊ शकतो. नोकरदार व्यक्तींना कामाच्या ठिकाणी विरोधकांचा त्रास सहन करावा लागेल. अचानक मोठे खर्च उद्भवल्यामुळे आर्थिक अडचणी येण्याची शक्यता आहे. या आठवड्यामध्ये तुमच्या उत्पन्नाचे प्रमाण जास्त असेल, परंतु तुमचा खर्च जास्त झाल्यामुळे तुमचे तयार बजेट बिघडू शकते. व्यावसायिकांसाठी या हा आठवडा फायदेशीर जाईल. एखाद्या योजनेमध्ये अडकलेले पैसे थोड्याफार प्रमाणात परत मिळतील. व्यवसायामध्ये नवीन योजना राबवल्यास चांगला फायदा होईल. नातेसंबंधाच्या दृष्टिकोनातूनही आठवडा अनुकूल असेल. घरामध्ये एखाद्या व्यक्तीच्या येण्याने आनंदी वातावरण राहील. एखाद्या प्रतिष्ठित व्यक्तीच्या सहकार्यामुळे येणाऱ्या अडचणीतून तुम्ही मार्ग काढू शकाल. प्रेमसंबंधाच्या बाबतीत कोणत्याही प्रकारची घाई गडबड अजिबात करू नका. स्पर्धा परीक्षेची तयारी करणाऱ्या विद्यार्थ्यांनी जास्तीत जास्त संदर्भ पुस्तकांचा अभ्यास करावा, म्हणजे अपेक्षित यश मिळेल. या आठवड्यामध्ये तुम्हाला गुडघेदुखीचा आणि पाठदुखीचा त्रास होऊ शकतो. वेळीच औषधोपचार घ्या. दैनंदिन आहार आणि व्यायाम याकडे लक्ष द्या, म्हणजे जास्त शारीरिक त्रास जाणवणार नाही.
कर्क राशी. या आठवड्यात कर्क राशीने जांभळा व पांढऱ्या रंगाच्या कपड्यांचा वापर करावा. तसेच ओम शूर्पकर्णाय नमः या मंत्राचा जप नियमित करावा. या आठवड्यामध्ये तुम्ही अजिबात निष्काळजीपणा करू नका. प्रत्येक काम वेळेत आणि चांगल्या पद्धतीने पूर्ण करण्याचा प्रयत्न करा, तरच अपेक्षित फायदा होईल, अन्यथा तुमचे नुकसान होऊ शकते. समोरच्या व्यक्तीला लगेच प्रतिक्रिया देऊ नका, अन्यथा तुम्हीच अडचणीत याल. या आठवड्यामध्ये तुमच्या कामांमध्ये अडचणी आल्यामुळे तुम्ही अस्वस्थ असाल. व्यवसायामध्ये अनेक आव्हानांचा सामना तुम्हाला करावा लागेल. भागीदारी व्यवसाय करणाऱ्या व्यक्तींनी पैशांचे व्यवहार आणि कागदपत्रांचे व्यवहार करताना सावधगिरी बाळगणे गरजेचे आहे. नोकरदार लोकांना कामाचा जास्त ताण असेल, त्यामुळे तुम्हाला शारीरिक आणि मानसिक त्रास होऊ शकतो. नातेसंबंधाच्या दृष्टिकोनातून हा आठवडा संमिश्र स्वरूपाचा राहील. जोडीदाराशी आणि तुमच्या मित्रांशी काही मुद्द्यांवरून मतभेद होऊ शकतात. नात्यातील विश्वास टिकवून ठेवण्याचा प्रयत्न करा, अन्यथा तिसरीच व्यक्ती येऊन तुमच्या नात्यामध्ये दुरावा निर्माण करेल. स्पर्धा परीक्षेची तयारी करणाऱ्या विद्यार्थ्यांना एखादी चांगली बातमी मिळू शकते. या आठवड्यात वाहन चालविताना सावधगिरी बाळगा, दुखापत होण्याची शक्यता दिसत आहे. सिंह राशी. या आठवड्यात सिंह राशीने गुलाबी व जांभळ्या रंगाच्या कपड्यांचा वापर करावा. तसेच ओम वक्रतुंडाय नमः या मंत्राचा जप नियमित करावा. सिंह राशीच्या व्यक्तींना हा आठवडा चढ उतारांनी भरलेला असणार आहे. आठवड्यामध्ये तुम्हाला प्रत्येक काम सावध राहूनच करावे लागेल, अन्यथा तुमचे विरोधक तुमच्या कामात अडचणी आणण्याचा प्रयत्न करतील. अचानक मोठे खर्च उद्भवल्यामुळे अनेक आर्थिक समस्यांना सामोरे जावे लागेल. उधार पैसे घेण्याची वेळही तुमच्यावर येऊ शकते. नोकरदार लोकांची एखाद्या नवीन ठिकाणी बदली होण्याची शक्यता आहे. व्यवसायामध्ये काही नवीन बदल करण्याचा विचार करत असाल तर आपल्या हितचिंतकांचा सल्ला घ्यायला विसरू नका. नातेसंबंध टिकवून ठेवण्यासाठी आपल्या वागण्यात, बोलण्यात गोडवा कायम ठेवा. आपल्या रागावर नियंत्रण ठेवा. तसेच अनावश्यक ताण येणार नाही याची काळजी घ्या. तुमचे वैवाहिक जीवन आनंदी असेल. मुलांशी संबंधित एखादी समस्या पुढे असल्यामुळे अस्वस्थता वाटेल. उच्च शिक्षण घेणाऱ्या विद्यार्थ्यांना एखादी दिलासादायक बातमी मिळेल. आरोग्याच्या बाबतीत अजिबात निष्काळजीपणा करू नका. वेळीच डॉक्टरांचा सल्ला घ्या.
कन्या राशी. या आठवड्यात कन्या राशीने हिरवा व जांभळा रंगाच्या कपड्यांचा वापर करावा. तसेच ओम एकदंताय नमः या मंत्राचा जप करावा. कन्या राशीच्या व्यक्तींसाठी हा आठवडा मध्यम स्वरूपाचा असेल. या आठवड्यामध्ये बऱ्याच दिवसांपासून येत असलेल्या अडचणीतून मार्ग काढू शकाल. ह्या आठवड्यात कामाच्या बाबतीत अजिबात निष्काळजीपणा करू नका. तसेच मिळालेली संधी हातातून जाऊ देऊ नका. तुम्ही जर मनापासून प्रयत्न केले तर तुम्हाला अपेक्षित फायदा होईल. या आठवड्यात अचानक तुमच्या खर्चाचे प्रमाण वाढणार आहे, त्यामुळे सुरुवातीपासूनच पैशांचे योग्य नियोजन करा. छोटी छोटी कामे पूर्ण करण्यासाठी तुम्हाला अधिक मेहनत घ्यावी लागणार आहे. जमीन, घर, वाहन खरेदी विक्री करण्याचा विचार करत असाल तर कोणतेही व्यवहार करताना अत्यंत सावधगिरी बाळगा. व्यवसायामध्ये अपेक्षित फायदा न मिळाल्याने तुम्हाला थोडेसे उदास वाटेल. बाजारात प्रतिष्ठा टिकवून ठेवण्यासाठी तुम्हाला अधिक मेहनत घ्यावी लागणार आहे. प्रेम संबंधामध्ये ही अडचणी येण्याची शक्यता आहे. उगाचच घाई करू नका. जोडीदारासोबत काही मुद्द्यांवरून मतभेद होण्याची शक्यता आहे. तरी देखील तुमचा जोडीदार तुमच्या पाठीशी खंबीरपणे उभा राहील. या आठवड्यात तुम्हाला पाठदुखीचा आणि सांधेदुखीचा त्रास होऊ शकतो. वेळीच डॉक्टरांचा सल्ला घ्या. विद्यार्थ्यांनी अनावश्यक गोष्टींमध्ये वेळ वाया न घालवता अभ्यासाकडे लक्ष द्या, म्हणजे मनासारखे यश मिळवता येईल. तूळ राशी. या आठवड्यात तूळ राशीने निळा व राखाडी रंगाच्या कपड्यांचा वापर करा. तसेच ओम हेरंबाय नमः या मंत्राचा जप नियमित करावा. तूळ राशीच्या व्यक्तींनी करिअर आणि व्यवसायाच्या बाबतीत सावध राहूनच निर्णय घ्यावे. कोणत्याही कामाच्या बाबतीत शॉर्टकट घेऊ नका. तसेच कोणतेही नियम मोडले जाणार नाहीत याची काळजी घ्या. नोकरदार लोकांना वरिष्ठ व्यक्तींचे अपेक्षेपेक्षा कमीच सहकार्य मिळेल. कामाच्या ठिकाणी प्रमोशन रखडण्याची शक्यता दिसत आहे. जमीन आणि घराशी संबंधित वादविवाद वाढल्यामुळे तुम्ही अस्वस्थ असाल. या आठवड्यात वाहन चालविताना अत्यंत सावधगिरी बाळगा. अपघात होण्याची शक्यता दिसत आहे. प्रवासादरम्यान तुमच्या मौल्यवान वस्तूंची विशेष काळजी घ्या. नातेसंबंधाच्या दृष्टिकोनातून तुम्हाला सावधगिरी बाळगावी लागणार आहे. तुमच्या मित्रांसोबत काही विषयांवरून वाद होण्याची शक्यता दिसत आहे. प्रेम संबंधामध्ये गैरसमज निर्माण होऊ शकतात, त्यामुळे आपल्या वागण्यावर आणि बोलण्यावर थोडेसे नियंत्रण ठेवा. स्पर्धा परीक्षेची तयारी करणाऱ्या विद्यार्थ्यांना अपेक्षित यश मिळवण्यासाठी जास्त मेहनत घ्यावी लागणार आहे. आरोग्याच्या किरकोळ तक्रारी जाणवतील. वेळीच डॉक्टरांचा सल्ला घ्या.
वृश्चिक राशी. या आठवड्यात वृश्चिक राशीने निळा व लाल रंगाच्या कपड्यांचा वापर करावा. तसेच ओम सर्वेश्वराय नमः या मंत्राचा जप नियमित करावा. वृश्चिक राशीच्या व्यक्तींसाठी हा आठवडा मध्यम फलदायी ठरणार आहे. या आठवड्यात कामाच्या ठिकाणी वरिष्ठ आणि कनिष्ठ दोघांचेही चांगले सहकार्य मिळेल. वरिष्ठ अधिकाऱ्याकडून तुमच्या कामाचे कौतुकही होईल. परदेशामध्ये करिअर किंवा व्यवसाय करण्यासाठी हा आठवडा मध्यम स्वरूपाचा राहील. त्यासाठी तुम्हाला अधिक मेहनत घ्यावी लागणार आहे. व्यवसायामध्ये अपेक्षेपेक्षा कमीच फायदा होईल. व्यवसायामध्ये विरोधकांचा त्रास सहन करावा लागेल. भागीदारी व्यवसाय करत असाल तर प्रत्येक व्यवहार सावधगिरीने करावा. नातेसंबंध टिकवून ठेवण्यासाठी स्वतःच्या वागण्यावर आणि बोलण्यावर नियंत्रण ठेवा. प्रेमसंबंधाच्या बाबतीत कोणत्याही प्रकारची घाई गडबड करू नका, अन्यथा तुमच्या नात्यात अडचणी उभ्या राहतील. स्पर्धा परीक्षेची तयारी करणाऱ्या विद्यार्थ्यांनी अपेक्षित यश मिळवण्यासाठी आपल्या शिक्षकांच्या मार्गदर्शनाने अवघड विषयांचा समजून घेण्याचा प्रयत्न करा. या आठवड्यात तुम्हाला हंगामी आजारांचा त्रास जाणवेल. वेळीच डॉक्टरांचा सल्ला घ्या. धनु राशी. या आठवड्यात धनु राशीने हिरवा व गुलाबी रंगाच्या कपड्यांचा वापर करावा. तसेच ओम विकटाय नमः या मंत्राचा जप नियमित करावा. धनु राशीच्या व्यक्तींसाठी हा आठवडा शुभ राहील. या आठवड्यात तुम्हाला तुमच्या मित्रांचे आणि कुटुंबातील व्यक्तींचे चांगले सहकार्य मिळेल. बऱ्याच दिवसांपासून रखडलेली कामे मार्गी लागतील, त्यामुळे तुमच्यात वेगळाच उत्साह निर्माण होईल. तुमची सर्व कामे तुम्ही वेळेवर आणि अधिक चांगल्या पद्धतीने पूर्ण करू शकाल. या आठवड्यामध्ये तुमची सामाजिक प्रतिष्ठा वाढणार आहे. आर्थिक दृष्टिकोनातूनही आठवडा तुमच्यासाठी उत्तम जाईल. उत्पन्नाचे विविध मार्ग तुम्हाला सापडतील, त्यामुळे तुमची आर्थिक स्थिती चांगली राहील. व्यवसायामध्ये नवीन बदल करताना आपल्या हितचिंतकांचा सल्ला नक्की घ्या. नातेसंबंधाच्या दृष्टिकोनातूनही हा आठवडा अनुकूल असणार आहे. अविवाहित लोकांचे विवाह निश्चित होतील. तुमचे प्रेमसंबंध अधिक घट्ट होतील. तसेच प्रेमसंबंधाचे विवाहात रूपांतर होण्याचीही शक्यता दिसत आहे. तुमचे वैवाहिक जीवनही आनंदी राहील. या आठवड्यामध्ये आरोग्याच्या थोड्याफार तक्रारी जाणवतील. जास्त काळजी करण्याची गरज नाही. उच्च शिक्षण घेणाऱ्या विद्यार्थ्यांना एखादी आनंदाची बातमी मिळेल.
मकर राशी. या आठवड्यात मकर राशीने हिरवा व करड्या रंगाच्या कपड्यांचा वापर करावा. तसेच ओम हेमतुंडाय नमः या मंत्राचा जप नियमित करावा. मकर राशीच्या व्यक्तींनी या आठवड्यामध्ये प्रत्येक कामाच्या बाबतीत शांत राहून निर्णय घेणे फायद्याचे ठरेल, अन्यथा कामांमध्ये अडचणी येण्याची शक्यता दिसत आहे. तुम्हाला तुमच्या रागावर नियंत्रण ठेवणे खूप गरजेचे आहे. नोकरदार लोकांवर कामाचा अतिरिक्त ताण येईल. या आठवड्यात कोणाशीही आणि कोणत्याही मुद्द्यावरून वादविवाद होणार नाहीत याची काळजी घ्या. तुमच्या खर्चाचे प्रमाण हे अचानक वाढल्यामुळे तुमचे तयार बजेट बिघडू शकते. व्यवसायामध्ये अडकलेले पैसे थोड्याफार प्रमाणात परत मिळतील. नवीन गुंतवणूक करताना कोणतीही मोठी रिस्क घे अजिबात घेऊ नका. प्रवासामध्ये तुम्हाला तुमच्या मौल्यवान वस्तूंची आणि आरोग्याची काळजी घ्यावी लागेल. नातेसंबंध टिकवून ठेवण्यासाठी कोणाशीही वादविवाद होणार नाही याची काळजी घ्या. प्रेमसंबंधाच्या बाबतीत सावधगिरी बाळगावी लागेल, अन्यथा तुमच्या प्रतिष्ठेला धोका पोहोचू शकतो. विद्यार्थ्यांनी आपल्या मित्रांसोबत गटचर्चा करून अभ्यास केल्यास अपेक्षित यश मिळेल. कुंभ राशी. या आठवड्यात कुंभ राशीने निळा व राखाडी रंगाच्या कपड्यांचा वापर करावा. तसेच ओम विनायकाय नमः या मंत्राचा जप नियमित करावा. कुंभ राशीच्या व्यक्तींसाठी हा आठवडा चढ उतारांनी भरलेला राहील. या आठवड्यामध्ये कामाच्या बाबतीत थोड्याफार अडचणी आल्या तरी तुमच्या मेहनतीच्या जोरावर त्यातून तुम्ही मार्ग काढू शकाल. नोकरदार लोकांना कामाचा अतिरिक्त ताण येईल, परंतु तुमचे वरिष्ठ अधिकारी तुमच्या बाजूने खंबीरपणे उभे असतील. भागीदारी व्यवसाय करणाऱ्या व्यक्तींनी पैशांचे आणि कागदपत्रांचे व्यवहार सावधगिरीनेच करावेत. या आठवड्यामध्ये तुमचे उत्पन्न चांगले असले तरी तुमच्या खर्चाचे प्रमाण अधिक असणार आहे. व्यवसायामध्ये नवीन बदल करण्याचा विचार करत असाल तर हितचिंतकांचा सल्ला नक्की घ्या. नातेसंबंधाच्या दृष्टिकोनातून हा आठवडा तुमच्यासाठी अनुकूल असणार आहे. तुमचे मित्र आणि नातेवाईक यांचे खूप चांगले सहकार्य तुम्हाला मिळणार आहे. तुमचा जोडीदार तुमच्या पाठीशी खंबीरपणे उभा असेल. तुमचे वैवाहिक जीवनही आनंदी असेल. स्पर्धा परीक्षेची तयारी करणाऱ्या विद्यार्थ्यांनी जास्तीत जास्त संदर्भ पुस्तके वाचावीत, म्हणजे अवघड विषय सहज लक्षात येईल. या आठवड्यामध्ये तुम्हाला हंगामी आजाराचा तसेच एखादा जुना आजार पुन्हा उद्भवल्याचा जास्त शारीरिक त्रास होऊ शकतो, त्यामुळे वेळेचे डॉक्टरांचा सल्ला घ्या.
मीन राशी. या आठवड्यात मीन राशीने जांभळा व पांढऱ्या रंगाच्या कपड्यांचा वापर करावा. तसेच ओम कपिलाय नमः या मंत्राचा जप नियमित करावा. मीन राशीच्या व्यक्तींना या आठवड्यामध्ये कामाचा अतिरिक्त ताण असेल. तुम्हाला सर्व कामे वेळेवर आणि अधिक चांगल्या पद्धतीने पूर्ण करण्याचा प्रयत्न करावा लागेल. कोणत्याही कामाच्या बाबतीत इतर लोकांवर अजिबात अवलंबून राहू नका. वेळेचे आणि पैशांचे योग्य नियोजन करा, म्हणजे जास्त अडचणी येणार नाहीत. चैनीच्या वस्तूंवर अचानक मोठे खर्च तुम्हाला करावे लागतील, त्यामुळे आठवड्याच्या शेवटी तुमची आर्थिक स्थिती बिकट होईल. व्यवसायामध्ये कोणत्याही प्रकारची गुंतवणूक करताना आपल्या हितचिंतकांचा सल्ला नक्की घ्या. कामाच्या बाबतीत कोणताही शॉर्टकट वापरू नका किंवा कोणतेही नियम आपल्याकडून मोडले जाणार नाहीत याची काळजी घ्या, अन्यथा विनाकारण काही अडचणींचा सामना तुम्हाला करावा लागेल. बेरोजगार व्यक्तींना अपेक्षित रोजगार मिळण्यासाठी थोडीशी वाट पाहावी लागेल. नातेसंबंध टिकवून ठेवण्यासाठी लोकांच्या भावनांचा आदर करा. प्रेम संबंधामध्ये सावधगिरी बाळगा. विद्यार्थ्यांनी आपल्या शिक्षकांच्या मार्गदर्शनाने अभ्यास करावा, म्हणजे अपेक्षित यश मिळेल. या आठवड्यामध्ये आरोग्याच्या किरकोळ तक्रारी जाणवतील. जास्त काळजी करण्याची गरज नाही. फक्त आपला दैनंदिन आहार आणि व्यायाम याकडे विशेष लक्ष द्या. अशा नियमित साप्ताहिक, मासिक व वार्षिक राशी भविष्यासाठी आमच्या Shree Datta FalJyotish या चॅनलला सबस्क्राईब करा. माहिती आवडल्यास व्हिडिओला लाईक करा आणि कमेंटमध्ये श्री स्वामी समर्थ लिहायला विसरू नका. तसेच आमचे माहितीपूर्ण व्हिडिओ तुमच्या मित्र, सहकारी, नातेवाईक यांच्या ग्रुपमध्ये नक्की शेअर करा. श्री स्वामी समर्थ.